एकीकडे आमदार Sanjay gaikawad यांनी सडलेलं जेवण मिळाल्याच्या कारणावरून कर्मचाऱ्याला शिवसेनेची स्टाईल दाखवली आहे, तर दुसरीकडे माजी मंत्री बच्चू कडू यांनी त्यावर जोरदार पलटवार केलाय. कॅन्टीनमधील अन्नाचा वास असह्य झाला म्हणून मारहाण असा प्रश्न विचारत कडू यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न विसरून आमदार मारामारीत व्यस्त आहेत का असा सवाल केलाय. या सगळ्या प्रकारामुळे राजकीय वर्तुळात तापलेलं वातावरण आणि आमदारांच्या स्वभाव शैलीवर नव्यानं प्रश्नचिन्ह उभा टाकलंय. पाहूया जनक्रांतीचा न्यूजचा हा खास रिपोर्ट.
मुंबईत आमदार निवासातील कॅन्टीनमधील जेवणावरून मोठा वाद पेटला होता. आमदार Sanjay gaikawad यांनी थेट कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे, कारण या रेस्टॉरंटमधल्या जेवणात कधी पाल सापडतात तर कधी किचनमध्ये उंदीर फिरतात, तर काल त्यांना सडलेलं जेवण देण्यात आलं. गायकवाड यांनी दहा लोकांना जेवणाचा वास घ्यायला लावला आणि जो ऐकत नाही त्याला आम्ही शिवसेना स्टाईल दाखवली, त्यात पश्चाताप करण्यासारखं काहीच नाही, हा विषय माझ्या एकट्याचा नाही, तो सर्व आमदारांचा आहे, असं म्हणत त्यांनी एमडीवरही कारवाईची मागणी केली आहे.
काल रात्री आकाशवाणी आमदार निवासामध्ये मी साधारणतः साडेनऊ दहाच्या दरम्यान जेवण या ठिकाणी मागितलं, वरण भात आणि पोळी. जेवणात ज्यावेळेला मी जेवायला बसलो आणि मी भातामध्ये वरण टाकलं तर पहिला घास मला खूप आंबट लागला. मग मी मला वाटलं की मी काही लिंबू टाकलं, मग वरणात भातात लिंबू टाकायचा प्रश्न नव्हता. मग मी दुसरा घेतला तर मला उलटी झाली आणि मग मी त्या वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जाब विचारला की हे तू मला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे दोन वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य भाग ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल. काल मला काही लोक भेटले, कोणी म्हणे पाल सापडली, कोणी म्हणे कापूस सापडला, कोणी म्हणे सुतळी सापडली, चपात्या पण अशाच असतात. तर हे सामान्यतः आम्ही समजू शकतो, पण आमदारांच्या आमदारांसाठी जर तुम्ही असे वागतात तर तुमची ही किती मजुरी आणि तुम्ही किती वीस लोक खाऊ घालता. आम्ही इथनं गावाकडे ज्यावेळेला जातो रात्री गाडीमध्ये पार्सल घेऊन तर जेवणाला आम्हाला सकाळी सुचत नाही, आम्हाला असं वाटतं प्रवासामुळे आम्हाला त्रास होत असेल, पण हे सगळं निष्कृष्ट दर्जाचं जेवण मिळतं आणि याच्यामुळेच हा त्रास त्या ठिकाणी होतो. आताही माझ्याकडे ते पार्सलाचा वास घेतला तर तुम्हाला बेशुद्ध पडसा इतका वास त्याचा घाणेरडा आहे.
याच प्रकरणावर यवतमाळमध्ये माजी मंत्री बच्चू कडूंनीही संताप व्यक्त केलाय. शेतकरी देशोधडीला लागला, कर्मचारी संपावर गेलेत आणि आमदारांना फक्त वासाचा प्रश्न महत्त्वाचा वाटतोय का, असा सवाल त्यांनी सरकारला केलाय. मारहाणीपेक्षा शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा करा, कॅन्टीनमधला वास देशाचं भविष्य नाही या विधानामुळे आता प्रश्न उपस्थित होतोय. राजकारणात प्रश्न मोठा की स्वभाव मोठा, असे शेतकरी विचारतायत.
नेमका आपण जर पाहिलं तर सरकारी अजूनही पाच लाख जागा भरलेल्या नाही आहे, हे तरुणांना संधी नाही आणि जे त नोकरीवर आहे त्यांचेसुद्धा आपण पाहतो सरकार कशा पद्धतीनं वागतं. म्हणजे आजकाल तर भाजपाच्या कार्यकर्त्यासारखं कर्मचाऱ्यांना वागावं अशी एक व्यवस्था आहे आणि त्याच्या विरोधात कर्मचारी कंटाळले आहे, त्याच्यामुळे ते संपावर गेले असणार. तुम्ही जर पाहिलं तर आज श- शाळेमध्ये इतर ठिकाणी जे काही साहित्य भेटतं ते किती करप्ट आहे. डाळीचं काय फायदा तुम्ही, आमचा शेतकरी रोज मरत आहे, त्याच्यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. जो डाळ निर्माण करतो तोच शेतकरी शेतकरी मरत आहे, त्यानं तर डाळच कच्ची दिली, आमचं आयुष्य बेकार झालं ना. सरकारनं आमच्यासाठी जो काही दुजाभाव ठेवलेला आहे तो कच्च्या डाळीपेक्षाही डेंजर आहे. पण त्यांना डाळ कच्ची ठेवली इथपर्यंत जास्तीत जास्त पोटच बेकार आहे, बेकार होणार. आमचं तर आयुष्य बेकार व्हायला लागलेलं आहे, त्याचं काय?